नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पॉवर यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकता हे आपले प्युअर गावठीचे पिल्ले आहेत. यांना यांच्या अगोदर पण आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलेले आहे. तर मित्रांनो आपल्या पिल्लांमध्ये थोडे लंगडे पक्षी दिसत आहेत, थोडं लंगड्याचं प्रमाण वाटतंय. तर आपण एक मेलेल्या पक्षीचा चेक केला की पक्ष्यांना कॅल्शियमची कमी आहे की बी कॉम्प्लेक्सची कमी आहे काय. तर आपल्याला असं समजलं आहे की आपल्या पक्ष्यांना कॅल्शियमची नाही तर बी कॉम्प्लेक्सची कमी आहे. तर आपण काय केलेलं आहे आता तुम्हाला दाखवतो. बघू शकता न्यूरोबाइन फोर्ट म्हणून टॅबलेट येतात, याच्यामधले आपले साठ पिल्ले आहेत. तर साठ पिल्लांना आपण दोन टॅबलेट सकाळच्या पाण्यामध्ये पूर्ण मिक्स करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे बघू शकता पूर्ण पाणी ग्रीन ग्रीन झालेलं आहे आणि ते आपण पूर्ण आपल्या पक्ष्यांना भांड्यामध्ये देणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही पक्ष्यांना कॅल्शियमची कमी आहे की बी कॉम्प्लेक्सची आहे कसं ओळखू शकता? तर एखादा मेलेला पक्षी घ्यायचा आणि त्याचा पाय पायाचा हाडूक जिथं असतो ते दाखवतो. हा पक्षी घेतला आपण, हा जो आहे तुम्हाला दिसतोय बोट लावतोय मी, तिथला हाडूक मोडून बघायचा. जर डायरेक्ट ट्विस्ट झाला आवाज नाही येता तर समजायचं बी कॉम्प्लेक्स कॅल्शियमची कमी आहे. आणि जर जोरात आवाज येऊन जर मोडलेला आवाज आला तर समजून जायचं की पक्ष्यांना बी कॉम्प्लेक्सची कमी आहे, कॅल्शियम बरोबर आहे पक्ष्यांचा. तर तुम्ही पण तुमच्या पक्ष्यांचं जर पक्षी लंगडे होत असेल तर चेक करू शकता आणि कोणतं औषध द्यायचं, कॅल्शियम द्यायचं की बी कॉम्प्लेक्स द्यायचं हे ठरवू शकता आणि तुमच्या पक्ष्यांना मरण्यापासून वाचवू शकता. मित्रांनो बघू शकता क्वालिटी पिल्लांची साईज बघू शकता मित्रांनो. याच पिल्लांची आपण व्हिडिओ टाकली होती, ही ती पहिली बॅच आहे आणि त्याच्यानंतरची दुसरी बॅच आणि हे आपले पक्षी. मित्रांनो हे नवीन आपण कोंबडी खाली अंडे मांडली होती तर हे वीस बावीस काहीतरी पिल्लं फुटलेले आहेत. जर कोणाला हवे असतील तर नक्की संपर्क करा. एक पक्षी त्यातला एक पिल्लू लंगडा आहे पण तो काय आपल्याला द्यायचा नाही, बाकी पक्षी एकदम फ्रेश आहेत. जर कोणाला लागले तर नक्की संपर्क करा. धन्यवाद मित्रांनो.